आता खरं सांगते, मुंडे साहेबांची पुण्य एवढी आहे की प्रत्येक व्यक्तीला मी त्यांची धाकटी बहीण आहे असं वाटतं, ज्यांनी मुंडे साहेबांवर काम केलं. अर्जुन भाऊ तर इतके लहान वयात होत आमदार झाले आणि मंत्री झाले युती शासनाच्या काळामध्ये, आणि मुंडे साहेब मानसपुत्र म्हणायचे त्यांना, त्यामुळे त्या नात्याने मी बहीणच आहे त्यांची. योगायोगाने राखी पौर्णिमेच्या आजूबाजूला आले, म्हणजे जरुरी नाही की धाग्याने बांधलं पाहिजे, नातं तर आधीच बांधलेलं आहे आमचं, मुंडे साहेबांनीच बांधलेलं आहे. पण आज योगायोगाला माहेरवाशिनीसारखा माझा इथे सत्कार झाला. म्हणजे वहिनींनी पण मला अगदी ओटीबिटी भरून स्वागत केलं आणि भरभरून भेट मला राखीची मिळालेली आहे.
बऱ्याच वेळा मुंडे साहेबांच्या सुद्धा आठवणी ते सांगतात अनेक वेळा.
हो, खूप.
प्रीतमताईंनी सुद्धा मागच्या वेळी बांधलेली होती राखी.
हो, ताई पण इथे दौऱ्यामध्ये आल्या होत्या, मला वाटतं दिवाळी होते तर भाऊबीजेला त्यांनी ओवाळलं होतं. तर आज माझा योग आला आणि खूप मला आनंद वाटतोय की आज या योगामुळे मी आले. श्रावणाचा शुक्रवार आहे, दरवर्षी यावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
योग दरवर्षी यावा.
श्रावणातला शुक्रवार आहे, माहेरी खूप स्वागत झालं असं म्हणायला हरकत नाही.
भाऊ खरं तर लाडकेच म्हणेल, कारण तुम्ही मुंडे साहेबांचं सुद्धा तुम्ही अनेक वेळा हे सांगत असता.
आणि खरं तर मुंडे साहेब म्हटलं की डोळ्यात पाणी येतं आमच्या आजही, आणि खरं तर गहिवरून येते या सर्व गोष्टीला. आणि एक वडील म्हणून ज्या पद्धतीनं प्रेम आमच्यावरती केलं ते आयुष्यभर कधीही न विसरण्यासारखं. एवढी मोठी शिदोरी त्यांनी आम्हाला दिलेली. माझ्या आयुष्यावर, राजकीय आयुष्यामध्ये सर्वात जास्त आधार जर मला कोणाचा वाटायचा तर तो मुंडे साहेबांचा वाटायचा. दुर्दैवाने ते नाही आपल्यामध्ये, परंतु बहीण म्हणून निश्चितपणे बहिणीचा आधार मला आहे आज.
काय बहिणीला भेट दिली?
नाही, बहीण काय, बहिणी ते मोजायचं असतं का काही? हां, बहिणा प्रेमाचं आहे सर्व नातं.
ठीक आहे, ठीक आहे.
Thank you, thank you.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.